हा दिवस आहे यात्रेच्या आदल्या दिवशीचा आणि आदल्या दिवशी म्हटलं की सर्व आपण जे काही ओटा वगैरे किंवा घरं कुणाची सारवायची असतील तर ते सगळं काही आपण करत असतो. तसं काहीसं माझंही असतं की जेव्हा मी गावी जाते ना आणि मला सारवायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. जेव्हा मी गावी असते तर तेव्हा मी सारवत असते असं अधूनमधून. आणि यावर्षी रियाने खूप एन्जॉय केला. त्याला पाणी खेळणं म्हणजे इतकं आवडतं ना, तो बँगलोरला असतानाही भरपूर पाणी खेळत असतो ना. आता गावाला म्हटलं की माती, पाणी, दगड वगैरे. मी असे भरपूर ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की आधीचे म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीचे आहेत हे सर्व काही. ही गावची सिरीज कशी वाटते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. रोज असे ब्लॉग गावाकडचे दररोज 4 वाजता येतील, तर पाहायला अजिबात विसरू नका. आमचा ओटा सारून झाल्यानंतर ना आम्ही गेलो होतो शेजारी, म्हणजे ह्यांचे जे चुलते आहेत ना त्यांच्याच घरी. तर त्या पण ताई ओटा सारवत होत्या आणि त्यांची मुलगी ही आधी ती पण तिच्या मम्मीला हेल्प करत होती. मुलांना अशी कामं करायला खूप आवडतात. जसं की रियान पण माझ्यासोबत मस्ती करत होता, त्याचप्रमाणे तो इकडे आल्यावर पण त्याचं सुरू झालं की त्याला असं वाटत नाही की शेण वगैरे काय, त्याला असली कसली किळस वगैरे काही येत नाही. त्यामुळे तो तिथेही एन्जॉय करत होता. तिथेही सारू वगैरे लागत होता, आधीला मस्ती करू लागत होता. ते झाल्यानंतर ना मला हे ओटा गोठा वगैरे थोडासा क्लीन करून घ्यायचा होता, कारण की दिवसभर कसं जनावर एकाच जागी असतात, तर थोडंसं शेण वगैरे पडतं तर ते उचलून ठेवायचं होतं आणि नंतर झाडून वगैरे काढायचं होतं. असं काहीसं माझं सुरू होतं. रियानची मस्ती ऑलरेडी चालूच होती. गावी गेलं की रियान आणि ईशान दोघेही बिलकुलही झोपत नाही. सतत ते काही ना काही खेळत राहतात, सारखा त्यांचा हात चालूच असतो. हे झालं की ते, ते झालं की ते. कधी मुलांसोबत खेळते तर कधी कोणी नसेल तरी एकटंही खेळायला त्यांना आवडतं. तसंच काहीसं आता जनावरांना पाणी पण पाजायचं होतं, कारण की त्या पाणी पाजण्याचा पण टायमिंग झाला होता. गावाकडं असलं की असं काहीसं माझं थोडंसं रुटीन असतं, जे की मी तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि हे त्यानंतर ना ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ, म्हणजेच यात्रेच्या दिवशी ऑलरेडी मी काल सारवून घेतलेलाच होता ओटा, पण त्या रांगोळी काढायची म्हटलं की लगेचच आपल्याला सारवावं पण लागतं. तर असंच काहीसं मी ना थोडंसं सारवून घेतलं, जेवढं मला रांगोळी वगैरे काढायची होती तेवढं पाट सारवला आणि नंतर थोड्याच वेळात त्या ओल्यावरतीच रांगोळी काढायला घेतली, कारण की दुसरी कामं पण असतात. सकाळ सकाळ म्हटलं की बाकी कामं पण आपल्याला करायची असतात. म्हणून मग मी ना इकडे रांगोळी काढत होते. रियान आणि ईशानची मस्ती तिकडे सुरू होती, किंवा तो त्यांचा अंकुर दादा आहे तर त्यांचं काय चाललं होतं मला माहीत पण नाही. आता हा मी व्हिडिओ जस्ट व्हॉइस ओव्हर करायला घेतली तेव्हा मला समजलं की अरे हे दोघं पण साईडला काहीतरी मस्ती करत होते. आणि मी जस्ट हे व्हिडिओ काढले होते, जे की जेव्हा उन्हाळ्यात गावाला गेलो होतो त्यावेळेस, असंच मेमरी म्हणून. मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं की आपण असं यूट्यूबला वगैरे पोस्ट करू किंवा काय. तर अशी काहीशी ही मॉर्निंग होती.
सकाळच्या वेळी सगळं म्हणजे सर्वच लवकर उठतात, इवन मुलंसुद्धा लवकर उठतात. कितीही दमलेले असले तरी ते 7च्या आत म्हणजे उठूनच जातात. आणि आज तर होती यात्रा, तर यात्रेच्या दिवशीची सकाळ अशी काहीशी होती. छान असं सारून वगैरे घेतलेलं, अंगणात पाणी वगैरे रात्रीच मारून घेतलं होतं मुलांनी. जेव्हा अंकुदादा त्यांचा पाणी मारत होता तेव्हा सुद्धा रियान इतका पाणी खेळला होता ना अंधारात. ॲक्च्युली मी व्हिडिओ काढलेले पण ते खूप असे काळे काळे आले होते म्हणून डिलीट पण करून टाकले होते. आज होता पुरणाचा स्वयंपाक, म्हणजे पुरणपोळी वगैरे बनवायची होती. आणि सकाळी जेव्हा मी हा व्हिडिओ जिथून शूट करते ना ते तिथं म्हणजे छोटीशी बाहेर चूल मांडली आणि त्या चुलीवरती मी आणि नानी पुरणपोळी बनवत होतो. तर नानी स्वतःच इतक्या छान पुरणपोळी म्हणजे एकट्याच त्या हँडल करतात, त्यांना जमतं पण चुलीवरती असं बनवायला, नेहमीची सवय त्यांची. मला तसं इतकं काही जमत नाही चुलीवरती पुरणपोळी एकटं करायला किंवा भाकरी वगैरे थोडी गडबड होऊन जाते माझी. गॅस कसं आपण कमी जास्त करू शकतो पण चुलीवरती असं इतकं नाही जमत. तर अशा प्रकारे मी तिथं नानीला भाजू वगैरे लागत होते. नानी म्हटलं तेवढे जनावर आतमध्ये बांधून घेतलेत तर तेवढं झाडून ये, म्हणून मग मी म्हटलं चला आपण तिकडं आधी झाडून घेऊया, मग नानीला हेल्प करूया. तसं नानीचं काही नव्हतं की तुम्हाला हेल्प कर वगैरे, त्या एकटंच करत होत्या. पण मला पण आवडतं, म्हटलं चला आपण पण थोडंसं पुरणपोळी आहे तर हेल्प करावं त्यांना. त्या खूप छान पुरणपोळी बनवतात, एकदम मस्त टम्म फुगून जातात. तर असं काहीसं होतं त्या दिवशीचं हे. तर त्या दिवशी मी ह्या व्हिडिओ क्लिप घेतल्या होत्या. म्हणजे गावी ना म्हणजे असं एवढं गावाकडं असून सुद्धा आमचं घर तर म्हणजे विशेषतः मला सांगायला खूप आवडेल की खूप क्लीन आणि नीट ठेवतात त्या. म्हणजे माझ्या जाऊबाई त्या ताई खूप छान ठेवतात आणि मलाही म्हणजे खूप आवडतं आणि त्यांच्याकडून खरंच काही खूप अशा गोष्टी घेण्यासारख्या आहेत. गाव म्हटलं की इतकी कामं असतात की शेतातली, घरातली आणि इतकं मोठं अंगण वगैरे असतं, जनावरं असतात, बाकीची घरातली भरपूर कामं असतात, तरीसुद्धा इतकं सगळं ते इतक्या छान पद्धतीने मॅनेज करतात ना, खूप छान असं करतात. आणि मी जेव्हा झाडून वगैरे घेत होते तेव्हा इथं रियान येऊन मस्ती करत होता. मला माहीतसुद्धा नव्हतं की तो कॅमेरा समोर येऊन असा नाचतोय वगैरे. आणि आमचं ऑलमोस्ट मला वाटतं इथं पुरणपोळी वगैरे बनवून झालं होतं आणि नानीचं ते लाकडं वगैरे विझवायचं काहीतरी काम चाललंय पाठीमागे. आणि ईशानला आणि अंकुरला वगैरे गावात जायचं होतं नैवेद्य वगैरे घेऊन. तर संध्याकाळची ही वेळ आहे आणि आम्ही मंदिरात गेलो होतो. या दिवशी शेरणी वगैरे असतात, तर सर्वजण शेरणीसाठी गेले होते आणि यात्रेत पण जायचं होतं. तर शेरणी वगैरे झाल्यानंतर मंदिरात दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही गेलो होतो यात्रेत. यात्रेत पहिल्या दिवशी जेव्हा गेलो ना त्या दिवशी काही शॉपिंग वगैरे तर केली नाही. वर्षातून येणारा हा एक सणच आहे, तर या दिवशी मुलांनी खूप एन्जॉय केला. सर्व जवळजवळ 3 ते 4 दिवस ही यात्रा चालते. तर जो तो आपल्या परीने जेव्हा वेळ भेटेल किंवा शेरणीच्या वेळेस म्हणा किंवा दंडवत वगैरे असतात, शॉपिंगचा एक दिवस असतो, तर अशा प्रकारे सर्वजण एन्जॉय करतात. मुलं जे काही बाहेर लोक राहतात ना ते सुद्धा यात्रेसाठी स्पेशली गावाला जातात. तर आम्ही तर 2 वर्ष झालो यात्रा अटेंड करतोय. तर खूप भारी असं मस्त एन्जॉय करतात मुलं, तर छान वाटतं आणि त्यांनाही वेगळं काही यात्रा वगैरे काय असतं हेही समजतं. आता इथं रियान बसला होता ह्या ट्रेनमध्ये. तर छोटा होता म्हणून त्याला म्हटलं तू ट्रेनमध्येच बस. ईशानला वगैरे काय ट्रेनमध्ये बसायचं नव्हतं, त्याला जे काय मोठ्या ज्या राईड दिसतात ना त्याच्यामध्ये बसायचं होतं, त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता. इतकं असं छोटू ट्रेनमध्ये त्याला काही इंटरेस्ट बिलकुल नव्हता म्हणून तो काय बसला नाही. 4-5 चांगले राऊंड झाल्यानंतर ना ट्रेनचा हा प्रवास संपला ना आम्ही दुसऱ्या राईडमध्ये बसण्यासाठी गेलो. तर <clears throat> हे दिसतात पण खूप म्हणजे भयंकर पण वाटतं, कारण की खूप उंच उंच ते आकाश पाळणे वगैरे पाहायलाच मला तर भीती वाटत होती. पण एक एन्जॉय म्हणून आम्ही बसलो होतो आणि जेव्हा आम्ही बसलो त्यावेळेस रियान त्याच्या काकीकडं खालीच थांबवलं होतं आणि त्याला चुकून आम्ही गेलो होतो, कारण की इतकी गर्दी होती ना आणि इतका छोटा रिऊ आणि इतक्या उंचावरून भीती वाटते म्हणून त्याला तर पहिल्यांदा ट्रेनमध्ये वगैरे बसवून घेतलं. आणि ज्यावेळेस आम्ही वरती गेलो त्यावेळेस त्याच्या काकीने त्याला स्वतःजवळ ठेवलं होतं, म्हणजे त्यांना काही यायचं नव्हतं म्हणून म्हटलं चला आपणच जाऊ. मग मग मोठ्या ह्या आकाश पाळण्यात बसण्यासाठी मी, दुर्वा आणि ईशान आम्ही तिघेच होतो. आणि पहिल्यांदा मी रियान आणि दुर्वासोबत एकटी बसणार होती, कारण की लास्ट इयरला आम्ही जेव्हा पाळण्यात बसलेलो ना तेव्हा माझ्या जाऊबाई, मोठ्या जाऊबाई, आणखी त्यांची दोन मुलं, मी, दुर्वा, ईशान आम्ही सर्वजण होतो. तर छान मजा आलेली. पण यावेळेस कसं आम्ही म्हणजे डिवाइड झालेलो, ते वेगळ्याच ठिकाणी गेले, ते वेगळ्याच राईडमध्ये बसलेले, आम्ही वेगळ्याच राईडमध्ये बसलो आणि सगळं मिसमॅचच होऊन गेलं, कोणी कोणाला भेटलंच नाही. तर यावेळी खरं तर मजा आली, पण इतकं नाही, कारण की सर्वजण असल्यावर एकत्र खूप भारी छान वाटतं आणि आपल्याला एन्जॉय करायला आणि भीती मेन म्हणजे वाटत नाही, कारण की हे आकाश पाळणा इतकं उंच होतं ना, तर वरून जे काही मी व्हिडिओ घेतला ना तेव्हा व्हिडिओ घेताना सुद्धा खूप भीती वाटत होती. हा जो व्हिडिओ घेतलाय तो मी जेव्हा ते पाळणा भरतच होता, म्हणजे ते पूर्ण एक राऊंड होईपर्यंत भरेपर्यंत ते थांबवतात, तशा पद्धतीने हे सुरू होतं भरण्याचं काम, त्यावेळी मी हा व्हिडिओ घेतलाय. नाहीतर चालूमध्ये तर माझी हिंमतच होत नव्हती की, कारण की इतकं गोल गोल ते फिरत होतं आणि म्हणजे फोन घेऊन गेले हेच खूप मोठं झालं होतं. आणि इथं मी ना आम्ही रियानला शोधत होतो, रियान आणि त्याच्या काकीला. तर वरून असं काही कळत नव्हतं की हे दोघं कुठं असतील किंवा रियानला रडत असेल तर ते आणखीन दुसऱ्या राईडमध्ये पण बसायला घेऊन गेले असतील असं. रिऊला आणि त्याच्या काकीला आम्ही वरून शोधत होतो, पण काही दिसतच नव्हते ते लोक. तर इतका सुंदर असं वरून दृश्य हे दिसत होतं ना, खूप छान दिसत होतं मंदिर, सगळे राईड, सगळीकडे लाइटिंग आणि यात्रा. म्हणजे खरोखर म्हणजे असं यात्रेचा फील, म्हणजे आमच्या आईच्या गावाकडची पण यात्रा असते पण इतकी काही मोठी नसते. आणि ही यात्रा खूप भारी म्हणजे खूप छान, 2 वर्ष झाले खरं तर आम्ही अटेंड करतोय. आणि शेवटी आम्हाला रियान आणि ईशान, रियान आणि त्याची काकी दिसली, ते आम्हाला बाय बाय करत होते. आणि ईशान मस्त एन्जॉय करतोय, त्याला बिलकुलही भीती वाटत नव्हती, नाचतोय काय, त्याचं वेगळंच काहीतरी चालू होतं. पण तेव्हा पाळणे अजून सुरू झालेला नव्हता, हा शांतच होता. ती राईड झाल्यानंतर ना आम्ही आलो होतो ब्रेक डान्समध्ये. तर ब्रेक डान्समध्ये रियानची मज्जाच आलेली, कारण की हा आम्ही छोटासा व्हिडिओ काढला आणि त्यानंतर रियान इतका घाबरला ना, खूप घाबरला. असा होता यात्रेचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.